नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात मोठ्या राजकीय घडामोडी घडतायत आणि त्याचं भूकंपाचा केंद्रबिंदू सध्या दिल्ली आहे. म्हणजे इंडिया आघाडीच्या बैठकीच्या निमित्ताने उद्धव ठाकरे सध्या दिल्लीत आहेत. ते दिल्लीत आहेत म्हणून की काय, एकनाथ शिंदे सुद्धा काल होते. त्यामुळे नेमकं आहे आज उद्धव ठाकरे पत्र परिषद घेऊन काय सिग्नल दिला याची जोरदार चर्चा आहे. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला ठाकरेंनी उत्तर दिली, त्यातून बरेचसे काही सिग्नल मिळत आहेत. म्हणजे दोन प्रश्न होते, एक म्हणजे दोन भाऊ म्हणजे ठाकरे भाऊ उद्धव आणि राज एकत्र येणार का? मुंबई महापालिकेची निवडणुका हे दोन भाऊ एकत्र लढणार का? दुसरा प्रश्न की हे दोन भाऊ एकत्र आले तर हे हे भाऊ इंडिया आघाडीत असतील का? इंडिया सोबत घेईल का? राज ठाकरे यांची भूमिका आधीपासून जगजाहीर आहे. परप्रांतीय संबंधात राज ठाकरेच्या भूमिका घेत आले आहे, त्या हिशोबाने काँग्रेसची भूमिका ती सुद्धा स्पष्ट आहे. त्यामुळे आतापर्यंत काँग्रेसने राज ठाकरेंना जवळ केलेलं नाही. त्यामुळे आता जर दोन भाऊ एकत्र आले असतील, येणार असतील तर महाविकास आघाडी या दोन भावांना सोबत घेणार का? दोन भावांची युती, राजकीय युती होणार असेल तर मग काँग्रेसची भूमिका काय? कारण मुंबईचा प्रश्न, सारा गेम जो आहे तो मुंबईसाठी आहे. मुंबई महापालिका ताब्यात पाहिजे, ते फडणवीसांना पाहिजे आणि ते उद्धव ठाकरे आपला अखेरचा डाव खेळतायत आणि त्यांनी ठरवलं आहे की इस पार या उस पार यावेळेला मुंबई घ्यायचीच. आणि भाजप म्हणून इकडे देवेंद्र फडणवीस यांचा विषय की मुंबईचा महापौर भाजपचाच असेल.
त्यामुळे उद्धव ठाकरे विरुद्ध भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस असे असा सामना होता. पण यात राज ठाकरे उद्धव ठाकरे सोबत का उद्धव ठाकरे सोबत खेळतील असा रंग आता सध्या तरी दिसतोय. कारण मराठीच्या मुद्द्यावर हे दोघे एकत्र आले, एका व्यासपीठावर आले, पण नंतर पुढे असं थंड आहे मामला. हे भाऊ राजकीय युती करणार का? आता उद्धव ठाकरे तर उतावळे उतावळे आहेत राजकीय युती करायला भावासोबत, पण राज ठाकरे त्यामुळे असंबद्ध परिस्थिती आहे की दोन भाऊ एकत्र येणार का? भाऊ एकत्र येणार असतील तर मुंबईचं समीकरण एकदम बदलतील, पण ते स्पष्ट नसल्यामुळे. पण आज राज ठाकरेंना अजून स्पष्ट भूमिका घेता आलेली नाही, स्पष्ट दिसत आहे. उद्धव ठाकरे दिल्लीत आहेत सध्या, त्यानिमित्ताने पत्रपरिषदेत पत्रकारांनी त्यांना घेरलं. त्यामुळे दोन स्पेसिफिक त्यांना प्रश्न दिले की बाबा काय पुढं. त्याबद्दल राज ठाकरेंनी, राज ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंनी स्पष्ट उत्तर दिले. उद्धव ठाकरे म्हणाले की आमच्या दोघात तिसऱ्याची गरज नाही, आम्ही भाऊ आमचा निर्णय करायला खंबीर आहोत. मग त्यांना प्रश्न विचारला की बाबा मग तुमचं महाविकास आघाडीचं काय? त्यावर उद्धव ठाकरे म्हणाले की बाबा आघाडी शर्ती असा काही विषय नाही, आघाडी शर्ती असा काही, आम्ही भाऊ आमचा निर्णय करू, आमच्या दोघात तिसऱ्याची गरज नाही, आम्ही आमचा. उद्धव ठाकरेंनी आज स्पष्ट, याचा अर्थ स्पष्ट आहे तर काय सुरू आहे. म्हणजे समजा राज ठाकरे महाविकास आघाडीत येणार का हे अजून स्पष्ट नाही, ठाकरेंनी स्पष्ट केलेलं नाही.
दोन भाऊ एकत्र येत आहेत वगैरे सर्व ठीक आहे, पण राजकीय युतीसाठी एकत्र येत आहेत काही अजून स्पष्ट नाही. उद्धव ठाकरे आज म्हणाले की ते आमच्या भावावर सोडून द्या, आमचे भाऊ आम्ही आम्ही दोघं भाऊ निर्णय करू. ठीक आहे, करा ना, परंतु निर्णय काय करणार आणि तुम्ही जो निर्णय कराल तो काँग्रेस मान्य करेल का? कारण काँग्रेस आतापर्यंत राज ठाकरेंना दूरच ठेवत आली आहे, कारण त्यांचे त्यांची राज ठाकरेंची परप्रांतीय संबंधात जी भूमिका आहे त्याच्यावर प्रचंड वाद आहेत. मग महाविकास आघाडीला बाजूला ठेवून दोन भाऊ एकत्र येणार असं काही तडजोड म्हणजे दोन भाऊ एकत्र निवडणूक म्हणजे काय? मराठीचा मुद्दा. आणि अडतीस टक्के मराठी मतं आहेत मुंबईत, अडतीस टक्के, आणि मुसलमान मतं आहेत एकोणीस टक्के. त्यामुळे हे दोन्ही मतं मिळूनच जवळजवळ सत्तावन्न अठ्ठावन्न टक्के मतदान होते. म्हणजे ज्यांच्या हाती मराठी, ज्यांच्या खिशात मराठी मतं आहेत, मराठी आणि मुसलमान मतं आहेत, ते मुंबईची निवडणूक जिंकणार. आता मुसलमान एकोणीस टक्के, आता मुसलमान म्हणजे आता आतापर्यंत समजलं जात होतं, पण सध्या त्याच्यावर उद्धव ठाकरेंनी कब्जा मिळवला आहे. उद्धव ठाकरे आज मुसलमानांचे नेते म्हणून ओळखले जातात मुंबईत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना तुम्ही मामूली समजू नका. आता उद्धव ठाकरे आज मुंबईत, मुंबईच्या राजकारणात पॉवरफुल मॅग्नेट आहे. म्हणजे पत्ते जर सरळ पडले तर उद्धव ही निवडणूक खिशात टाकू शकतील, इतकी पॉवरफुल. म्हणजे तुम्हाला मी आकडे सांगितले तर अडतीस टक्के जर मराठी मतं असतील आणि आज मतांची काय पोझिशन आहे, मराठीचा मुद्दा ठाकरे भावांनी उचलून धरलाय, ते मराठीचा आग्रह धरतायत, भले खरा खोटा जो काही असेल पण मराठी पाहिजे म्हणतात. आणि भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस हिंदीची सक्ती करतो म्हणतायत, पहिलीपासून हिंदी, त्यासाठी त्यांनी कमिटी नेमली आहे, नरेंद्र जाधव कमिटी, त्याचा रिपोर्ट यायचा आहे वगैरे.
म्हणजे नरेंद्र जाधव समिती मागे घेतलेली नाही भाजपने किंवा देवेंद्र फडणवीसांनी. हिंदीची सक्ती कशी करायची पहिलीपासून शाळांमध्ये, त्यासाठी नरेंद्र जाधव समिती नेमली आहे. ती समिती बरखास्त झालेली नाही, ती काम करते. याचा अर्थ पहिलीपासून हिंदी ही भाजपला आणायची आहे शाळांमध्ये. त्याच्यामुळेच एवढं रामायण झालं, महाभारत झालं. नाही, आणि पहिलीपासून हिंदीचा विषय सोडलेला नाही. हिंदी सत्य वीस वर्षानंतर एकत्र आले. म्हणजे म्हणजे भाजप ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये चाललाय का? म्हणजे हा विषय महत्वाचा आहे. म्हणजे की भाजप ही मराठी मतं आपलीच आहेत, हे मराठी इकडे यांची आहेत, हिंदी भाषिकांची मतं आपली मानतोय. हिंदी भाषिकांची किती मतं आहेत अशी? मराठी मतच आतापर्यंत मुंबई महापालिकेचा निकाल लावत आले आहे आणि यावेळी मराठी मतच निकाल लावणार आहेत. त्यामुळे मराठी मतं कोणाच्या खिशात आहेत ते महत्वाचं आहे. सध्या दोन भाऊ एकत्र येत आहेत, ही जी हवा तयार झाली आहे. आणि उद्धव ठाकरेंनी तो मुद्दा खोडून काढलेला नाही. ते म्हणतात आमच्यावर सोडून द्या, दोन भावांचं काय आघाडी वगैरे, आघाडी राहायचं की नाही राहायचं आघाडी, ते आमच्या भावावर सोडून द्या, आम्ही पाहून घेऊ. त्यामुळे आता मराठी मतं जर उद्धव ठाकरेंच्या खिशात जाणार असतील मराठाकडे, आणि मुसलमानांची मत काही जात, कारण मुसलमान म्हणजे एक तर काँग्रेससोबत जाईल आणि नव्या म्हणजे गेल्या गेल्या दोन चार वर्षात जी डेव्हलपमेंट्स आहेत त्या हिशोबाने मुसलमानांचे नेतेच म्हणूनच ओळखले जातात. आणि मुसलमानांची मतं, मुसलमानांची मतं त्याला मिळतीलच. भाजपची भाजपचं काय स्टँडिंग असेल, भाजप कुठं असेल? नमस्कार.